जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
जांभळी कासारी न्यूजमध्ये सरचे स्वागत. मी आज उभा आहे कोल्हापूर राजापूर जो महामार्ग आहे त्या बाजारभोगाव येथील मोडक्या आज मी उभा आहे. आज आपण इथं पाहिलं तर या मोडक्या दीड ते पावणे दोन फुटावरच पाणी आहे, त्यामुळं पूर्णतः वाहतूक ही पूर्ण बंद आहे. मात्र काही दुचाकीवाले आपला जीव धोक्यात घालून प्रवास करत असल्याचे चित्र आम्हाला समोर येते. प्रशासनानं आवाहन केले की बाबा कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका, ज्यामुळे जीव जाईल. मात्र कोणते जी उत्साही जे दुचाकी आहेत ते सुद्धा आपला जीव धोक्यात घालून प्रवास करतायत. याबाबत प्रशासनाने याची दखल घेणे गरजेचं आहे. शाहूवाडी तालुक्यातील कांटे या ठिकाणी पाणी आहे. त्याचप्रमाणे पिसात्री येथील जे जांभळी नदी जो पूल पाण्याखाली गेला आहे आणि मुसलमानवाडी येथील जो त्या त्याखाली त्या त्याजवळचा जो रस्ता तो सुद्धा पाण्याखाली गेल्यामुळे त्याचप्रमाणे पडसाळी आणि वाशी अधिक पडसाळी या दोन्ही मार्गावर पाणी असल्यामुळे कोलिक, मानवाड, वाशी, आडावाडी, सपकाळवाडी या दहा ते पंधरा वाड्या वस्त्यांचा बाजारभोगाशी संपर्क तुटलेला आहे. विशेष म्हणजे पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांच्या नियंत्रणाखाली जे बाजारभोगाचे महसूल पथक जे आहे ते सुद्धा अत्यंत यंत्रणा स सतर्क राहिलेली आहे. परिसरात परिसरातील नागरिकांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येते की कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नये, पूर काळात प्रवास करू नये. याबाबत स्व नागरिकांनी आपली स्वतःहून काळजी घेणं गरजेचं आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी मी राम करले.